लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. ई केवायसी करण्याचे कुरळप ग्रामपंचायतचे रेशन दुकानच्या वतीने नागरिकांना आवाहन. शासकीय नियमानुसार ज्या व्यक्तींना रेशन धान्य मिळत आहे त्यांनी ई केवायसी करून घेणे बंधनकारक आहे. कुरळप ग्रामपंचायत व कुरळप सर्व सेवा सोसायटी धान्य दुकानातील एकूण धान्य लाभार्थींपैकी अजून 700 नागरिकांनी ई केवायसी करून घेतलेले नाही. त्यांनी 4 दिवसात करून घ्यावे, अन्यथा रेशन कार्ड बंद होऊ शकते. यामुळे ई केवायसी करण्याचे कुरळप तालुका वाळवा ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. शिधापत्रिकेच्या माध्यमातून सरकार गरीब आणि गरजू लोकांना मोफत धान्य उपलब्ध करून देत आहे. मात्र या लाभाचा योग्य व्यक्तींनाच फायदा व्हावा यासाठी आता ई केवायसी अनिवार्य करण्यात आले आहे. केवायसी करण्यासाठी 31 मे पर्यंत मुदत दिली असून केवायसी पूर्ण झाले नसेल तर लवकरच ते पूर्ण करा, अन्यथा तुमच्या शिधापत्रिकेवरील लाभ बंद होण्याचा धोका आहे. तसेच ई केवायसी करणे हे रेशन कार्ड धारकांसाठी आवश्यक आहे. यामुळे तुम्हाला मोफत धान्य मिळेल आणि रेशन कार्डचा गैरवापर टाळता येणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात आले आहे.
मी सरपंच, ग्रामपंचायत कुरळप, ग्रामपंचायत दुकान 1 आणि दुकान 2 असं सेल्समन बोलत आहे. आपल्या दुकानात जवळ 500 ते 600 लोक ई केवायसीसाठी राहिलेले आहेत. कुरळपमध्ये ज्यांची ई केवायसी राहिलेली आहे आणि ज्यांनी ई केवायसी केलेली नाही, अशा सर्व लोकांनी आधार कार्ड घेऊन आपल्या जवळच्या माहिती सेवा केंद्रात किंवा आपल्या जवळच्या रेशन कार्ड दुकानात येऊन आपली ई केवायसी करणे गरजेचं आहे. तसं शासनाकडून आपल्याला मेसेज आलेला आहे की बाबा, ज्यांचं ई केवायसी झालेलं नाही अशा लोकांनी ई केवायसी करून घ्यावी. जर 31 मेपर्यंत 2025पर्यंत जर केवायसी नाही झाली तर त्यांचं रेशन कार्ड बंद होणार आहे. तरी कुरळपमध्ये ज्यांना धान्य चालू आहे अशा सर्व लोकांना मी सांगत इच्छितो की जे लोकांची केवायसी झालेली नाही अशा सर्व लोकांनी सदरच्या जवळच्या नजीकच्या रेशन दुकानात जाऊन आपली ई केवायसी करणे गरजेचं आहे. जर ई केवायसी 31/5/2025पर्यंत जर नाही झाली तर त्यांचं रेशन कार्ड आणि धान्य बंद होणार आहे. तरी कुरळपमध्ये जेवढे जेवढे ई केवायसी लोक राहिले असतील त्या सर्वांनी ई केवायसी करून घ्यावी.